नमस्कार मित्रांनो, career katta चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महा ई सेवा केंद्र म्हणजे सेतू कार्यालय जे आहे, ज्या ज्यामध्ये सर्व काही दाखले निघतात, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिनल, जातीचा दाखला वगैरे हे जे काही दाखले निघतात यांची संख्या आता वाढणार आहे. म्हणजे जे काही हे दाखले आहेत त्यांचे जे काही शॉप असतात, जे केंद्र असतात, त्या केंद्रांची संख्या आता दुपटीनं होणार आहे प्रत्येक गावात. आणि आता जनतेसाठी सुद्धा ही महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे त्याच्या घरपोच ही सेवा मिळणार आहे. आता या या संदर्भातली जी काही बातमी आहे ती बातमी आज आपण बघणार आहोत. ही जनतेसाठी सुद्धा महत्त्वाची आहे आणि जर तुम्ही सेवा केंद्र तुमच्या गावामध्ये ओपन करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आपण शेवटी बघणार आहोत यासाठी काय काय लागणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सरकार सेवा केंद्राच्या संख्येत वाढ, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी ही माहिती दिली आहे. बघा, राज्यात झपाट्याने डिजिटलायझेशन व्हावे आणि राज्यात ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना शासकीय सेवा व अधिक सुलभ रीतीने उपलब्ध करून देण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र यांचे जाळे विस्तारित करण्यात येणार असून असून सेवा केंद्राची संख्या वाढवण्यात येणार असल्याची माहिती ही ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी विधान परिषदेमध्ये निवेदनाद्वारे दिली आहे. सुधारित निष् निकषानुसार ग्रामपंचायत स्तरावर पाच हजारपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी एक ऐवजी दोन सेवा केंद्र असणार आहेत आणि पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या जर त्या ग्रामपंचायतीची असेल तर तिथं दोन सेवा केंद्र अगोदर असायची, तर तिथं आता चार सेवा केंद्र देण्यात येणार आहेत. आणि ब्रह्म बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पंचवीस हजार लोकसंख्येच्या साठी एक ऐवजी दोन सेवा केंद्र तिथं देण्यात येणार आहेत. तर इतर महानगरपालिका व नगर परिषद क्षेत्रामध्ये दहा हजार लोकसंख्येसाठी एक ऐवजी दोन सेवा केंद्र देण्यात येणार असल्याची माहिती ही आशिष शेलार यांनी जाहीर केली आहे. आता बघा, यामध्ये ग्रामीण भागातील सेवा केंद्रावर त्यामध्ये नगरपंचायती एक ऐवजी दोन सेवा केंद्रे आणि पाच हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये दोन ऐवजी चार, म्हणजे जिथं एक सेवा केंद्र होतं आणि जर त्यांची लोकसंख्या जास्त असेल तर तिथं दोन होणार आहेत आणि दोनच्या जागी चार होणार सेवा केंद्र होणार. म्हणजे इतकी संख्या आता यामध्ये वाढणार आहे. त्यामुळे जनतेला सुद्धा लवकरात लवकर कागदपत्रे मिळावी यासाठी ही संकल्पना त्यांनी केली आहे. आणि यामध्ये आता शुल्कसुद्धा वाढवण्यात येणार आहे असं दिलं आहे माहिती. बघा, सध्या आपले सरकार सेवा केंद्रावर सेवा शुल्क हे वीस रुपये इतके असून दोन हजार आठपासून या दरामध्ये कोणतीही वाढ करण्यात आली नव्हती. वीस रुपये हे दोन हजार आठपासून तसेच होते वीस रुपये, आतापर्यंत वाढ करण्यात आली नव्हती. पण केंद्र चालकांची जी काही मागणी होती सरकारकडे त्याच्या अनुषंगाने पन्नास रुपये आता ती करण्यात आलेली आहे. सेवा शुल्क विभागाचं जे विभाजन आहे पुढीलप्रमाणे आहे ते तुम्ही वाचू शकता इथं. आणि त्यामध्ये बघा, आपण दुसरं बघूया नागरिकांना, यामध्ये नागरिकांना काय फायदा होणार आहे ते बघा. नागरिकांना यामध्ये अधिक सुलभ सेवा मिळण्यासाठी घरपोच वितरण सेवा सुरू करण्यात येणार असल्याचे देखील मंत्री शेलार यांनी सांगितलं आहे. घरपोच सेवा शुल्कासाठी शंभर रुपये प्रति नोंदणी कर वगळून तसेच महा I T सेवा दर वीस टक्के, सेवा केंद्र चालक सेवा दर ऐंशी टक्के, याशिवाय प्रति अर्ज अतिरिक्त शुल्क पन्नास रुपये असेल असं देखील आशिष शेलार यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे घरपोचसुद्धा ही सेवा मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस त्याचे शुल्क द्यावे लागतील असं तिथं सांगितलं आहे. त्यामधले जे काही ऐंशी टक्के असतील ते केंद्र चालकाला वगैरे असे मिळणार आहे. त्यामध्ये त्याचं त्याचं वर्गीकरण त्यांनी तिथं केलेलं आहे. तर अशी होती मित्रांनो ही संपूर्ण माहिती. आपले सरकार सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र हे जे काही सरकार केंद्र आहेत ते घ्यायचं असेल तर तुम्ही कागदपत्रे आत्ताच जुळवाजुळव करून ठेवा. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा तुमचे आधार कार्ड, तुमचं एज्युकेशन सर्टिफिकेट्स लागतील आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट लागेल ते म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट, म्हणजे पोलिसांची एन ओ सी जी काही आहे तुमचं कॅरेक्टरची, ती कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, ते तुम्ही काढून ठेवा कारण ते लागतंच. आणि त्यानंतर जे काही कास्टमधून असतील जागा वगैरे तर कास्ट सर्टिफिकेट वगैरे याची रिक्वायरमेंट त्यावेळी केली जाणार आहे. पण महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एन ओ सी लागणार आहे पोलिटिशियनची. नॉर्मल बघूया ज्यावेळी याच्या जागा निघतील त्यावेळी आम्ही तुम्हाला त्याचे अपडेट देतच राहू, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.